नाव काय?
स्वप्नील निमदेव,
गाव?
Buldhana, मेकर Buldhana.
Buldhana. मित्रांनो, तुम्ही पाहताय mathur फॅन तसेच राहुल दादा फॅन
भाई त्या साईडने दाखवा, त्या साईड.
Buldhanaतून आलेला आहे. आणि तुम्ही ही जी अ, गर्दी पाहताय फॅन फॉलोईंगची, आयुष्यात काय कमवायचं तर ती माणसं कमवा आणि त्याचं हे उदाहरण आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. mathurसाठी जमलेली ही फॅन फॉलोईंग आहे. फोटो काढण्यासाठी सुद्धा गर्दी चालू आहे.
हा आणताव. विशाल दा
आणखी एक फॅन आहे इथे. दादा, नाव काय तुझं? वैभव. गाव?
मेकर Buldhana.
मेकर Buldhana. नक्कीच तुम्ही पाहताय फॅन आहेत दादांचे तसेच mathurचे.
चार वाजता मी काय म्हणतो राजेश शेठ, नसतं अपेक्षा तर नाही आहो.
राहुल दादा एक नंबर म्हणजे दोस्ती दुनियेतील अं, राजा माणूस आहे आणि त्यांच्याबद्दल म्हणजे शब्द म्हणजे ते त्यांची दोस्ती म्हणजे अथांग समुद्रासारखी त्यांची दोस्ती आहे. म्हणजे त्या समुद्राला कोणत्याच प्रकारचा किनारा नाही आणि ते नातं म्हणजे दोस्तीचं नातं त्या संपुष्टात येतच नाही.
आणि mathurच्या फॅन फॉलोइंग बद्दल काय सांगशील?
हा, mathurचे फॅन तर असंख्य आहे.
हा, आणि आज आपण बघतोय तुमच्या हातामध्ये mathurचा आणि सर्जाचा एक बॅनर आहे. काय म्हणून अं, mathur सर्जाची तुम्ही जोडी?
ही अपरिचित जोडी दादा, ती अपरिचित जोडीला म्हणजे या- म्हणजे विजयचा हेच नाही त्याला.
हा ओके. आता एकसठ फाट्याच्या मैदानाला पण पळणार आहे, काय वाटतं तू येणार का असाच एक अं, चांगला बॅनर घेऊन आणखी काहीतरी आकर्षक?
हा हो, नक्की एकशे टक्का.
अं, आज बघताय तू राहुल दादाबद्दल काय सांगाल?
राहुल दादासाठी कुठं बी यायला तयार आहे आम्ही.
कुठून कुठेतरी एवढे सर्वांना मान देतात, फोटो काढतात सर्वांसोबत, आणि जे कोणी आपले जास्त चाहते आहेत ना त्यांना स्वतःहून बोलून घेतात, जसं तुम्हाला बोलून घेतला.
हा, एकदा दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस असल्यामुळे रणजित सर निंबाळकर जस्ट आता काय वर्षरात झाले काय, त्यामुळे त्यांचं त्यांच्या मनात काय असलेलं काही शब्दांतीत काय असलेलं त्यामुळे त्याबद्दल भावना व्यक्त करायसाठी त्यांनी जवळ बोलून घेतलं आपल्याला.
हम्म बरोबर. आज mathur फॅन म्हणून तुझी काय इच्छा आहे?
आज mathur फॅन म्हणून जसं की राहुल दादांनी सुद्धा शब्द दिला आहे की पेडगावचे हॅट्रिक म्हणून बकासूरला करावं, तेच आमचा शब्द राहील. कारण तो बी नंदी महादेवाचा आहे आणि हा बी नंदी महादेवाचाच आहे.
बरोबर आहे.
आम्ही दोन्ही नंदीला नंदीच मानतोय.
काय बोलतोय, mathur आज गुलालात राहावं अशी इच्छा आहे का तुमची?
हा, mathurनं तर आवश्यकता आहे तर mathurनं गुलाल घ्यावं नाही, गुलालात राहावं, पण बकासूर सुद्धा मैदान मारावं.
हा तेच ऐकायचं,
राहुल राहुल दादा शब्द पूर्ण व्हावं.
एक नंबर करावं नाही का?
शंभर टक्के. आज बघतोय राहुल दादा म्हणजे अं, आपला नंदी असून इतर नंदींना पण तेवढंच प्राधान्य देतात.
हा
जसं आपल्या mathurला प्रेम करतात तसं इतर नंदींना पण प्रेम करतात. काय सांगाल? अशा असा गाडा मालक होणे म्हणजे कालाची गरज आहे. कारण का अं, प्रत्येक जण आपल्या नंदीवर प्रेम करतं पण इतरांच्या नंदीबद्दल अं, एक मनात तसं असतं ना. पण राहुल दादा तसं नाही, सरळ सरळ सांगतात की माझा हा पण नंदी आवडताय, तो पण नंदी आवडताय.
हा, राहुल दादा सर्वसामान्य माणूस असल्या कारणामुळे सर्व न- सर्व नंदींवर राहुल दादांचं पूर्णपणे प्रेम आहे.
मित्रा बघा ना, एवढे पब्लिक येतात आणि एवढे पब्लिक म्हणजे एक एक दीड दीड तास उभं राहणं फोटोसाठी किंवा व्हिडिओसाठी आणि प्रत्येकाला बाईट देणं हे शक्य नाही आहे. पण राहुल दादा असा एकमेव व्यक्ती आहे की कितीही झालं तरी प्रत्येक युट्यूबर्सला आणि फॅन्स लोकांना फोटो काढण्यासाठी नाही बोलत नाही. काय बोलाल त्यासाठी?
राहुल दादा प्रेमच चांगलं आहे त्यामुळे आणि शब्द भाषा त्यांची म्हणजे कोणाला असं म्हणजे दुरावा येत नाही की हा आपला नाही, हा जो त्याचा आहे.
हां,
यामुळे राहुल दादांचं म्हणजे भरपूर संख्य प्रेम झालं जनतेच्या मनावर.
तुम्ही घाटावरती आता तीन फेऱ्याच्या शर्यती पाहता, तसं बिंजोडच्या शर्यती पाहिल्यात का ब- mathurच्या?
नाही, आम्ही म्हणजे कसं शक्यतो म्हणजे आज फर्स्ट टाइम मैदान बघालो आम्ही.
हां
म्हणजे इतक्या दिवस म्हणजे आम्ही ऑनलाईन मग मैदान बघत होतो.
हां, आणि आज पहिल्यांदाच तुम्ही अ, पेडगावच्या मैदानावर आले.
हा,
नक्कीच. आणि बरं वाटलं की राहुल दादांनी तुमचा हा बॅनर बघून तुम्ही ल- भा- लांब होते आणि गर्दी असताना तुम्हाला बोलवलं. हेच प्रेम अ, आपल्याला जर आपल्या चाहत्यांबद्दल म्हणजे जे आपला आवडीचा म- bailgada मालक असतो आणि बैल असतो, ते जेव्हा आपला आवर्जून बोलवतात तेव्हा मनाला कसं वाटतं?
एकदम पास.
Thank you.